उत्सुकतेने त्या बैठकीसाठी गेले होते. आम्ही गेल्या गेल्या बँक प्रशासनाला रिक्वेस्ट केली होती की आपण सभासदांनाच फक्त आत प्रवेश द्या, म्हणजे काही गोष्टी जेव्हा मतदानाच्या होतात तेव्हा खऱ्या गोष्टी कळतील. परंतु त्यांनी तसं करण्याला मज्जाव केला आणि बरेच आमचे सभासद नसलेले व्यक्ती तिथं आलेल्या होत्या. आणि मग सर्वसाधारण सभा सुरू झाली आणि आम्ही प्रश्न विचारायच्या आतच माननीय चेअरमन म्हणाले की 1 ते 12 विषय तुम्हाला मिळालेत का, आणि मिळालेत तर मंजूर का, आणि आवाजी मतदानाने मंजूर करून घेतले गेले. त्यावर आम्ही हरकती घ्यायचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी राष्ट्रगीत सुरू केल्यामुळं आमचा नाईलाज झाला. राष्ट्रगीताचा सन्मान ठेवायच्यामुळं आम्ही सगळे गप्प बसलो. आणि राष्ट्रगीतानंतर जेव्हा आम्ही त्यांच्याबरोबर अपील करायचा प्रयत्न केला तेव्हा तिथल्या स्थानिक गुंडांनी आमच्या काही लोकांच्या अंगावर येऊन आम्ही काही सभासदांसाठी नोट आणलेल्या होत्या, परंतु त्या हिसकावून घेऊन ही सभा उधळून लावली आणि जेवायला बोलवलं. अशा परिस्थितीमध्ये आमची 26वी सर्वसाधारण सभा शिवशक्तीची पार पडली. नंतर मग काही माझ्या पत्रकार मित्रांनी सांगितलं किंवा तुम्हाला काही ह्याच्यावर आवाज उठवायचा आहे का? मी म्हणलं या, माझी जी भूमिका आहे मी तुम्हाला समजावून सांगतो. म्हणून हा आपला प्रपंच आहे आजच्या याचा. जर बॅकग्राऊंड सांगायचं झालं तर मागच्या 25व्या सर्वसाधारण सभेमध्ये 29/9/24ला संत तुकाराममध्ये झाली होती. त्यावेळेस सभासदांनी बऱ्याच विषयांवर हरकती घेतल्या, तेव्हा मान्य चेअरमन व संचालकांनी त्या मान्य केल्या होत्या. आणि मग असं ठरलं की बाबा ही आपलीच बँक आहे, तर आपसात आपण याच्या सुधारणा करून घेऊ, तर एक चौकशी समिती नेमू आणि चौकशी समितीच्या चुकांच्या दुरुस्त्यांना अधीन राहून 25व्या सर्वसभेमध्ये सर्व विषयांना मान्यता देण्यात आली होती. त्याच्यानंतर मग यथावकाश ही कमिटी नेमण्यात आली. त्या मागच्या जीबीमध्ये सर्व संचालकांनी आणि माननीय यादव सर होते तिथं, त्यांनी आग्रह केल्यामुळं मी त्या सभासदाला पहिल्यांदा नकार दिला होता, परंतु सगळ्यांच्या आग्रहास्तव मी त्याला शेवटी मान्यता दिली. माझ्याशिवाय श्रीयुत देबडवार, श्रीयुत मुरलीधर चव्हाण आणि अतुल गुंडेवार जे तज्ज्ञ संचालक आहे यांना या समितीमध्ये समाविष्ट करण्यात आले. त्याच्यानंतर जवळजवळ 4-5 महिने अनेक बैठका घेऊन आम्ही त्याच्यावर जी माहिती बँकेकडून मिळते त्याचा अभ्यास करून त्याचा तौलनी तक्ता तयार केला आणि तो वेळोवेळी डायरेक्टर लोकांना दाखवला आणि रिकव्हरी संबंधी आपण काहीतरी करायला पाहिजे असं सांगितलं. जानेवारीमध्ये जेव्हा आम्ही म्हणलं की मार्चपर्यंतची मुदत आहे, तर मार्चलाच्या आत आपण हा अहवाल लिहू, तेव्हा सगळ्या बाकी संचालक जे आमचे सदस्य ते म्हणाले, सर मार्च एंडला आपलं सगळं रिकव्हरी होते, तर आपण मार्च एंड नंतर जर अहवाल लिहिला तर बऱ्याचशा केसेस क्लिअर होऊन जातील, तर कृपा करून आपण जरा असं करूया, मार्च एंड नंतर आपण बसून हा अहवाल तयार करू. मला ते योग्य वाटलं आणि मग मार्च नंतर जेव्हा आता जनरल बॉडी आली, जनरल सभेची वेळ आली, तेव्हा मी सगळ्यांना म्हणलं, अरे बसायला पाहिजे आता आहे ना, आपण आन्सरेबल आहोत, आपला रिपोर्ट आपण बँकेला आणि बँकेने सगळ्या सभासदांना जीबीमध्ये दाखवणं गरजेचं आहे. आणि मी आमचे जे उमाटे म्हणून सहसर्वव्यवस्थापक आहे त्यांना म्हणलं की हे प्राथमिक अहवाल आहे, ह्याचं शहानिशा करायसाठी वस्तुनिष्ठ रिपोर्ट यावा म्हणून आपण सगळे कागदपत्र शेवटच्या मीटिंगमध्ये आमच्या सभासदांच्या ठेवा, म्हणजे सर्व तज्ज्ञ आमचे संचालक वगैरे त्यात बघतील आणि मग वस्तुनिष्ठ अहवाल आपण तयार करून तो तुम्हाला देऊ बँकेला आणि जनरल सभेला पण दाखवता येईल. परंतु त्यावेळी सहव्यवस्थापक श्री उमाटे यांनी सांगितलं की मला तुम्हाला एक कागदपत्र दाखवता येणार नाही. त्याचं कारण विचारलं असताना ती म्हणाले की माननीय चेअरमन यांचे आदेश आहेत. मग आम्ही जो आत्तापर्यंत केलेला होता स्टडी त्याच्यावर अवलंबून आपण रिपोर्ट लिहू म्हणून मी सगळ्या संचालक आमच्या समितीच्या मेंबरना बोलवलं. तेव्हा श्री गुंडेवार, श्री दैबडवार आणि श्रीयुत मुरलीधर चव्हाण यांनी सांगितलं, सर आम्हाला तुम्हाला सहकार्य करता येणार नाही. कारण विचारलं त्यांनी सांगितलं की माननीय चेअरमननी आमची मीटिंग घेतली आणि मी पाहतो तुम्ही याच्यात लक्ष घालू नका, तुम्ही मीटिंगला जाऊ नका असे सूचना दिलेली आहे. मग त्याच्यावर नाईलाज झाल्यामुळं मी माझा जो अभ्यास होता आणि मला जी इन्फॉर्मेशन मिळाली ती त्याच्याबद्दल सत्यतेला मी बऱ्यापैकी प्रयत्न केलेला आहे. प्रत्येक ह्याच्यामध्ये जिथं जिथं मला कागदपत्र मिळाले त्याचा वस्तुनिष्ठ मी तिथं पुरावा दिलेला आहे. काही गोष्टी मला कळल्या होत्या चौकशी समिती म्हणून माझ्याकडं कानावर आल्या, त्या पण मी तशा उल्लेखित केलेल्या आहेत. ह्या सगळ्याचा हेतू असा आहे की संस्थेच्या शिवशक्ती बँक या संस्थेच्या काय चुका झालेल्या आहेत आणि कुठं आपल्याला स्कोप आहे इम्प्रूव्ह करायला. त्याच्यानंतर माननीय चेअरमन यांचा असहकारामुळं मी बाकी मेंबर्सना सांगितलं की चेअरमनचं नसेल परंतु आपली बँक आहे, तुम्ही याच्यात लक्ष घाला. मग एक मिटिंग घेण्यात आली, डॉक्टर यादवांच्या नेतृत्वाखाली एक बैठक झाली. त्याच्यामध्ये मी माझा अहवाल वाचून दाखवला, जो आता मी तुम्हाला देणार आहे, कारण त्याला वाचा फुटणं गरजेचं आहे. हे मी अधिकृत आधी जीबीच्या आधी कोणालाही देणार नव्हतो, परंतु जीबीमध्ये असा प्रकार झाल्यामुळे आता माझ्याकडे नाईलाज आहे, त्यामुळे मी सगळ्या पत्रकार बांधवांना पण देणार आहे त्याच्या कॉपी. हे मी स्पष्ट केलं होतं आधी, हे आमच्या लास्ट मीटिंगमध्ये सगळ्यांना सांगितलं होतं, जर मला कुठंच न्याय मिळाला नाही तर शेवटी मी बाहेर पत्रकार आणि तत्सम जे त्या लोकांना सांगेन आणि न्याय मागेन. त्यामुळे आता मी तुमच्या पुढं हा अहवाल लिखित स्वरूपात दिलेला आहे, त्याची ब्रीफमध्ये मी तुम्हाला माहिती देतो. बाकीच्यांना पाहिजे, ज्या बाकीच्या लोकांना माहिती पाहिजे त्यांनी माझ्याकडे यावं, मी याचं विवेचन करून देईन आणि ज्यांना हार्ड कॉपी पाहिजे ती देईन. ह्याच्या उपर मला काही त्या बँकेला सुधारायसाठी काय करता येईल असं मला वाटत नाही. This is last resort. आता त्याच्यातून ज्यांनी घ्यायचे त्यांनी घ्या. तर त्याच्यामध्ये असं आहे की माझ्याकडं 4-5 अजेंड्यामध्ये विषय दिले गेले होते. त्याच्यामध्ये गट नंबर 1000/2 बद्दल अनेक तक्रारी झाल्या होत्या पूर्वी सुद्धा, तर ती मला दिलं होतं. त्याच्यामध्ये मी लिहून दिलेलं आहे, त्याच्यामध्ये मला जे कागदपत्र बँकेने दिले त्याच्यावरून की हा जो गट आहे हा सुयोग प्रकाश बुरगुटे आणि गणेश बारंगुळे जे आपल्या शिवशक्ती बँकेचे सहव्यवस्थापक आहेत, ह्या दोघांच्या नावावर आहे. असं सातबारा आहे, तुमच्याकडे मिळेल, माझ्याकडे पण आहे, द्यायचा असेल तर सांगतो, तो विषय नाही. परंतु याच्या गृहकर्जा म्हणून याचे जेवढे जेवढे प्लॉटिंग झाले ते अंदाजे 35 जण आहेत, एक्झॅक्ट आकडा तुम्ही चेक करू शकता. त्यांना 12 कोटी अंदाजित वाटण्यात आले आहेत अशी दिसते मला जी कागदपत्र मिळाली. नंतर त्यांच्यापैकी मला वस्तुनिष्ठ एक त्यांनी अहवाल दिला बँकेने, जेव्हा मी ह्याची विचारणा केली तेव्हा 13 जणांच्या फाईल क्लोज आहेत असं सांगितलं. परंतु 13 जणांचे पुन्हा मी बघितलं तर हे सगळे जे आहेत हे गृहकर्ज रूपांतरित केलेले आहेत, टर्म लोन किंवा वगैरे. म्हणजे त्यात मंगला बनसोडे नाही, मंगला नाईक नवरे आहेत, त्यांना गृहकर्जासाठी 3 प्लॉटला 92 लाख दिले त्याच 1002 मध्ये, आणि 92 लाखचे 92 लाख उडाले, पुन्हा हे क्लोज झाली फाईल. आणि पुन्हा मी बघितलं तर त्यांचे टर्म लोन मध्ये आहेत ते 92 लाख.
म्हणजे फक्त रूपांतरित केलंय त्यांनी. म्हणजे हे जे क्लोज म्हणतोय आपण त्या क्लोजमध्ये आहेत का क्लोज हे खरंच बुद्रुक म्हणून अजून एक रस्ता आहे, तो पण इकडं टर्म लोन मध्ये. असे किती आहेत माहीत नाही, माझं बँकेचा एवढा अभ्यास नाही, मला जेवढं कळतंय तेवढं लिहिले. उरलेले जे आहेत हे मात्र आहे जवळजवळ 15 जणांकडं आजच्या घडीला 6 कोटी पेंडिंग आहे. ही 19ची केस आहे, 19, 20, 21 या दरम्यान दिलेली. आजही ह्या 1001 मधले जे कर्ज गृह कर्ज दिले त्यातले 6 कोटी पेंडिंग आहेत माझ्या माहितीप्रमाणे. हा प्रकार मी विचारायला गेलो पण ते डिटेल्स परत मला बँकेने द्यायला नकार दिला. त्याच्यामुळं त्याच्यात या संदर्भात अजून एक पुरावा माझ्याकडे आला बाहेरून, अमर थोरबोलेंनी केस केलेले त्यांच्या ह्याच प्लॉटबद्दल. तर त्याच्यामध्ये फार धक्कादायक एक पुरावा असा आहे की त्यांचं शपथपत्र मला मिळालं. त्याच्यामध्ये आम्ही तिघं एकत्र आहोत, भागीदारीत करतो, प्रकाश बुरगुटे, युवराज बारंगुळे आणि गणेश बारंगुळे. आम्ही भागीदारीत व्यवसाय करतो प्लॉटिंगचे, त्यासाठी पैसे लागतात आणि त्यासाठी आम्ही या माणसाची फसवणूक केली असा कबूलनामा त्यात आहे. परंतु माझ्याकडे आलेल्या कागदाची सत्यता विचारायसाठी जेव्हा मी गणेश बारंगुळे यांना बोलवलं होतं तेव्हा त्यांनी ते म्हणले की हे खोट आहे, म्हणजे त्याच्यावर शिक्का आहे इंगळे आपल्या शेळके सरांचा, निरीक्षकांचा, आणि सील पण आहे. तर हे सगळंच बोगस आहे असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु याचा अवकाश तुम्ही विचारा, काय त्याची माहिती घ्या. माझ्याकडे आलेल्या प्रमाणात तर त्यांनी असं लिहिलेलं आहे त्याच्यात. आता यांची पार्टनरशिप आहे का नाही याचा मी जरा तपास केला तर आहेत अजून. वैशाली हॉटेलमध्ये सुरुवातीला जी मालकी आहे ती गणेश बारंगुळेची, आणि ऑडिटरने रिमार्क लिहिलं आहे की सहभागीदार तुम्ही प्रकाश बुरगुटे यांची सही घेतलेली नाही. याचाच अर्थ त्या दोघांच्या नावावर वैशाली हॉटेल असा मी अर्थ काढतो. आता ते तज्ज्ञ लोक बघा अजून त्यात काय फरक असेल तर. दुसरं आहे, मी म्हणलो बाबा ठीक आहे हे नाही तर 123/3 मला अशीच आता चौकशी अधिकारी म्हणून माझ्याकडे माहिती येतात, ती प्लॉटिंगची जमीन 3 एकर आहे जवळजवळ, आणि त्याच्यामध्ये मात्र क्लिअर कट त्यांच्या सातबाऱ्यामध्ये गणेश बारंगुळे आणि प्रकाश बुरगुटे यांचं नाव आहे आणि सगळे प्लॉट या दोघांनी विकलेले आहेत. त्याचा आणि याचा अर्थी असा संबंध आहे की त्या जबाबात लिहिल्याप्रमाणे यांची खरंच पार्टनरशिप आहे हे सिद्ध होत. बँकेशी त्याचा काय संबंध आहे असं मला माहीत नाही, पण जे नाकारतायत तर ती संबंध दिसतो यांची पार्टनरशिप आहे.
त्याच्यानंतर अजून एक माझ्याकडे आलं होतं की बाबा हे हॉटेल्स जे आहेत, Centro hotel, new Santro hotel, Ritu, new Ritu hotel, Vaishali, यांची खरी मालकी कोणाची, असं माझ्याकडे अजेंडात विषय आला होता. तर त्याच्या ह्याच्यात मी बघितलं की पूर्वी सँट्रो हॉटेलमध्ये गणेश बारंगुळे यांचं नाव होतं, ते पुन्हा उडालं. कसं उडालं, ते अवैधानिक पद्धतीनं गेलं काय यांनी मॅनेज केलं, I don't know, म्हणजे मी काय त्यातलं तज्ज्ञ नाही, पण कागद असं सांगतात. आणि एक जबाबात पण लिहिलं की माझं हॉटेल आहे शेळके सरांचे. सो पुन्हा नाही, आज नाही येत ते. वैशालीचं तसंच आहे. गणेश बारंगुळे 22-23 पर्यंत त्याचे मालक होते आणि 2.1 करोड लोन घेतलं होतं त्यांच्या मालकीचे असताना. आता ते नाही आहेत, त्यांचे बंधू आहेत रमेश बारंगुळे, की ज्यांचा ITRच नाही. म्हणजे how they can, I mean, give this much loan to a person ज्यांचा ITRच नाही, I don't know. किंवा यांचं आता झालंय का मालकी ट्रान्सफर, म्हणजे कागदावरच केली का त्यांचं काय सेल डीड झालंय, बक्षीस डीड झालंय, I don't know. पण दादा रातोरात ते बदललाय फक्त गणेश, कारण ते ऑडिटरने काढलं होतं की गणेश बारंगुळे तुमचा कर्मचारी आहे आणि तू का त्याला परमिशन दिली का तुम्ही, त्यामुळे ते पटकन बदललं गेलं, त्याची मालकीच बदलली लगेच. तर असे अनेक आहेत. आता मी त्यात लिहिलेलं आहे, हे जी उरलेले हॉटेल आहे ह्याच्यात युवराज बारंगुळे आहे इकडं कधी. आणि सँट्रोची तर अशी गंमत आहे, म्हणजे तुम्हाला गंमत म्हणून सांगतो की एका स्टेटमेंटमध्ये ह्या जो ह्याची मालकी जी आहे ते तुम्हाला पुढं आहे, ते खातेसहित आहे बघा, तुम्हाला सांगतो पुढच्या पेजवर आहे. सँट्रोची जी मालकी आहे का नाही ती बाबर समाधान अर्जुन म्हणून आहे बरं का सँट्रो, आणि त्याला 1.4 करोड लोन आहे, हप्ता 1.91, मासिक उत्पन्न 43 येते बरं का, ती जाऊ द्या, तो वेगळा भाग आहे. आणि त्याचवेळी 604 264 स्टेटमेंटमध्ये पार्टनरशिप दाखवली सँट्रोमध्ये, आणि त्यात युवराज बारंगुळे आणि पवार अण्णासाहेब भीमरावाचं नाव आहे. म्हणजे एकाच वेळी एक फर्म प्रॉपरायटर पण आहे, पार्टनरशिप पण आहे. गोळ आहे, मला काय त्यातलं कळलं नाही, कदाचित माझं अज्ञान असेल, तुम्ही लोक चौकशी करू शकता त्याची पुढं काय काय. तर असे जे आहेत, हे जे हॉटेल्स आहेत हे सगळे त्यांचे संबंधित लोकांची किंवा नावापुरते दुसऱ्याच्या नावाचे, पण नंतर पुन्हा हे एकच आहे असं आम्हाला लक्षात आलं, कारण खाली त्यांचे जेव्हा आम्ही ट्रान्झॅक्शन बघितले, ॲज ए चौकशी अधिकारी मला सगळंच बघावं लागतं, कोणावर अन्याय होऊ नये म्हणून. त्याच्यामुळं माझ्याकडे जे आले कागदपत्र त्याच्यातून त्यांचे ट्रान्झॅक्शन बघितले तर हे जो ग्रुप आहे, मी तुम्हाला पुन्हा ग्रुप दाखवतो, ते हा सगळा ग्रुप एकमेकाशी संबंधित आहे, हे सिंडिकेट आहे.
त्यांनी काय केलेलं आहे की एकमेकांना कर्ज द्यायचं न बघता, त्यांचं काय पात्रता नाही बघायची, काय नाही, आणि त्याला थोडे वापरायला द्यायचे, बाकीचे आपण वापरायचे तुमच्या प्लॉटिंग आणि तत्सम. आणि यातल्या जे कॅश विड्रॉल आहे ते 50-50 लाखाचे, 60-60 लाखाचे आहे. जे आम्हाला तर ऐकू आलं मग मोदींनी 2 लाखापेक्षा अलाउड नाही कॅश विड्रॉल. तुम्ही पण ऐकलं असेल है ना काहीतरी, पण मला हे जरा विचित्र वाटलं.
199.
तुम्ही बघा त्याचं संशोधन करून 50 आणि 60-60 लाखाची एंट्री आहे, ती डेट वाईज लिहिले मी तुम्हाला, बघा खाते नंबर पण आहे, चेक करा ते. तर हे सगळं मनमानी चाललेले आहे. त्यांचीच लोक त्यांनीच करायचे, हे पैसे 31ला वापरायचे, NPA काढायसाठी सावकारीसाठी द्यायचे, असे कानावर आलेले प्रकार आहेत. पण त्याचं काय माझ्याकडे प्रूफ नाही, पण कॅश विड्रॉल दिसती बा 50-50 60-60, त्याचा विनियोग. आणि त्या सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, RBIचं इन्स्पेक्शन झालं 22ला, त्याच्यात 2 रिमार्क आहेत, ते जे आहे त्यांच्याकडे कॉपी आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यात म्हणलेलं आहे की कर्ज खात्याचा विनियोग तपासला जात नाही. म्हणजे त्यांनी मागचं रेकॉर्ड काढून सांगितलं की कर्ज वितरणानंतर त्याचा विनियोग तपासला जात नाही. आता कसा तपासणार तुम्ही? 50-50 लाख कॅश काढल्यावर त्याचा विनियोग कसा तपासला जातो मला कळत नाही. सो हे सगळे लोक हे जे पैसे घेतात एका फर्मच्या नावानं फाईल टाकून आणि त्याचा विनियोग कसा करतात, त्या प्लॉटिंगसाठी करतात, सावकारीसाठी करतात, हे काही कळलेलं नाही. आणि हे जे डिटेल्स शेवटी आम्हाला जेव्हा फायनल निष्कर्ष काढायचा होता, मला जरी कळलं नसतं तरी आमचे सहकारी एक्सपर्ट आहेत, ते CA आहेत, ते आमचे एक्सपर्ट डायरेक्टर आहेत, त्यांना मी विचारलं असतं सर मला कळत नाही तुम्ही सांगा, पण तो त्यांना करू दिला नाही रिपोर्ट. त्यामुळं मला जेवढं समजतंय तेवढं मी लिहितो. मी 100% असं म्हणणार नाही की I am very damn sure, परंतु ते अर्धवट आहे. परंतु ही माहिती आमच्या डायरेक्टरना आणि अधिकाऱ्यांना कळणं गरजेचं होतं, ताकी त्याच्यात ते सुधारणा करू शकेल, एवढाच माझा हेतू आता. पण आता त्यांनी उधळून लावल्यामुळे आता मला दुसरे मार्ग म्हणजे तुमच्याकडून जनतेला सांगावं लागतं. ठीक आहे. आता दुसरा एक आहे पार्ट, हे झालं तुमच्या हॉटेल्सचं. त्याच्यानंतर आहे ना, आता ह्याच्यात काय आहे, ग्रुप ऑडिटरनी प्रत्येक वर्षी एक रिमार्क लिहिला आहे की bank should identify the groups, आणि त्याला लिमिट आहे RBIचं, बरोबर आहे. तर काही लोकांना तुम्ही ह्या लिमिटपेक्षा ग्रुप, पण त्याच्यात त्यांनी रिमार्क लिहिलेला आहे की bank is not showing us the relationship between the group, बरोबर आहे. ग्रुप कसं आयडेंटिफाय करायचं म्हणून आम्हाला ते सांगता येत नाही, तरी त्यांच्या बुद्धीला समजेल असं त्यांनी एक स्टेटमेंट दिलेलं आहे. तुम्ही प्रत्येक ऑडिट रिपोर्टमध्ये बघा.
परंतु यांनी काय केलेलं आहे, जे स्टँडर्ड खातेदार आहेत, जे रेग्युलर भरतायत, त्यांचं डिफॉल्टर नाही पण मोठी लोक आहेत, ह्यांची नावं प्रोजेक्ट केली मुद्दाम, हे कवच म्हणून वापरतात. आणि हे जे मागचे यांचे उद्योग आहेत ग्रुपचे, हे त्याच्या आड करतात. हे माझ्या चांगलं लक्षात आलं, कारण जी ऑडिटरचे रिमार्क ज्या व्यक्तींवर आहे त्याचे सगळे डिटेल मी काढले, त्या सगळ्या रेग्युलर फर्म आहेत, तुम्हाला सगळं कळेल ते, मी नावं सांगत नाही, मोठी लोक आहेत, बरोबर आहे. परंतु ह्या लोकांना पुढं करून हे त्यांचं कवच म्हणून मागं हे यांचे उद्योग करतात, असं माझं स्पष्ट आरोप आहे. हे स्टेटमेंटमध्ये तुम्ही अभ्यास केला तर मिळणार आहे. अजून एक आहे की आता एक ग्रुपबद्दल सांगतो, Barangule Ganesh group, Barangule Yuvraj group, Ramgude group, अशी इतर ग्रुप आहेत, आगवणे ग्रुप, ही सगळे बनावट आहेत बरं का. बनावट म्हणजे एक तर स्वतःचे, नाहीतर त्यांनी स्वतःसाठी तयार केलेले. ही प्रकाश बुरगुटे, गणेश बारंगुळे आणि युवराज बोंगे यांना भागीदारीच्या प्लॉटिंग, सावकारी व तत्सम व्यवसायासाठी वापरली जातात असं दिसतंय खालचे ट्रान्झॅक्शन. त्यासाठी कागदपत्राची अडचण येऊ दिली नाही, कारण हेच लोन सँक्शन करणार, बरोबर आहे. कागदपत्र तेच चेक करणार, देणारे तेच आणि वसूल करणारे तेच, असं सगळा एक कलमी कार्यक्रम आहे. अनेक डायरेक्टरना विचारल्यावर ते म्हणले आम्हाला याचा पत्ता नसतो. तुम्ही पण विचारा, तुमचे पण मित्र असतील, हे खाजगीत म्हणतात पण ना, ते उघड नाही. म्हणजे आम्हाला या सगळ्या प्रकाराचा पत्ताच नसतो. आणि म्हणलं मग तुम्ही मंजुरी कशी देता, म्हणजे तुमची दर मीटिंग होत असेल, त्याच्यावर त्यांचं मौन आहे सगळ्यांचं. ते मौनाची उत्तरं तुम्ही शोधा काय ते. रामगुडे ब्रदर म्हणून एक नवीन प्रकार आहे. Amar cushion maker, J Malhar cushion maker, Swami Samarth cushion maker, Vishwanath enterprises shopping, हे सगळे त्यांचे आहेत बरं का. तर हे आगलावे वगैरे, तर या सगळ्यातून सेंट्रल हॉटेलला पैसे ट्रान्सफर झाल्याचं ऑडिटर म्हणतोय. ऑडिटर म्हणतोय की ही आगलावेच डमी आहे आणि याचे सगळे पैसे सायपन होतात सेंट्रलला. 23-24च्या ऑडिट रिपोर्टमध्ये आहे, मी तुम्हाला ते पाहिजे तर कात्रण देऊ शकतो बरं का. म्हणजेच या लोकांचा वापर करून हे त्रिकूट व्यवसाय करीत आहे असा आमचा अंदाज आहे आणि निष्कर्ष. आता खाली मी तुम्हाला दिले ते काय वाचून दाखवत नाही, तुम्हाला देणारच आहे. आमचे संतोषजी उशिरा आले, त्यांच्यासाठी मी हार्ड कॉपी देणार आहे.
त्यांचं स्वागत आहे. तर हार्ड कॉपी वाचा, मी जे आहे ते फक्त ब्रीफ करतोय तुम्हाला आणि तुम्हाला कळेल. परंतु आमच्या सगळ्या कॉप्या त्यांनी हिसकावून घेतल्या तिथं. माझं म्हणणं होतं की सगळ्या सन्माननीय सदस्यांना कळावं, बाहेर द्यायचं नव्हतं मला. पण आता ते हिसकावून घेतले, मग जेवढ्या उरल्या सुरल्या तेवढ्या वाटतोय आम्ही तुम्हाला, पण बरोबर नाही ही गोष्ट. तर आता हॉटेल सँट्रोचं मी तुम्हाला आत्ता बोललो, ते जे डिटेल्स आहेत हॉटेल न्यू सँट्रोचे आहेत, ऋतूचे, न्यू ऋतूचे आहेत, गणेश बारंगुळेंचे आहेत आणि ह्यांचे वैयक्तिक आणि वैशालीचे आहेत, तुळजाई स्टोन क्रशरचे आहेत, वैजनाथ ट्रेडिंग कंपनीचे आहेत. तर तुम्हाला उदाहरणादाखल बघायचं असलं तर बघा बरं का, कॅश विड्रॉल बघा, कुमार कुशननी न्यू सेंटरला 70 लाख दिलेत चौथ्या महिन्यात 2023ला, आणि त्याच दिवशी 70 लाख कॅश विड्रॉल आहे. सेल्फ एक्सप्लेनेटरी आहे ती, बरोबर आहे. काही शंका असली तर, म्हणजे मला पण शंका आहेत, मी तुम्हाला विचारतो, आपण एकमेकांना विचारून त्याचं शंका निरसन करू. मला जरा हे सगळं शंकास्पद वाटतं म्हणून मी तुम्हाला सांगतोय. ठीक आहे, तर आता पुढं जाऊ आपण. हे सगळं वाचा तुम्ही. अजून जेव्हा चौकशी करत होतो तेव्हा ही सिटी ब्रांच जी आहे आपली तेलगिरणी चौकात आहे ना, तर मला आज तक्रार आली की ह्याची चौकशी करा, त्याची खरी मालकी कोणाची. आता त्याची फाईल आम्हाला नाकारली गेली. मी म्हणलो त्याचं जरा आपण ओरिजिन काढू काय ती, पण जी माहिती मिळाली ती आता यथावकाश डायरेक्टर लोकांनी बघावं, बरोबर आहे. मी त्यांना सांगतो, माझी माहिती अशी आहे, ही सिटी ब्रँचची जागा जी आहे ती प्रकाश बुरगुटे तेव्हा तत्कालीन आजचे जे चेअरमन आहेत त्यांच्या नावावर घेतली गेली. त्यासाठी ॲडव्हान्स जो आहे तो बँकेने भरला आहे बरं का, शिवशक्ती बँकेचा ॲडव्हान्स आहे त्याला, आणि इतर रकमा बँक कर्मचाऱ्याच्या नावावर लोन घेऊन भरलेले आहेत बरं का. हे इन्फॉर्मेशन माझ्याकडे आली आधी चौकशी अधिकारी. कन्फर्मेशनसाठी मी म्हणलं कागदपत्र दाखवा, फाईल बघून जरा चेक करू. खोटं पण बोलतात ना लोक किंवा रुमर्स पण असतात, पण ती काही दाखवलं नाही, त्यामुळे अजून शंका वाढत गेली. जे त्याचं इन्व्हेस्टिगेशन तुमच्यासारख्या पत्रकारांनी किंवा डायरेक्टर लोकांनी करावं है ना, ज्यांना अप्रोच आहे त्या फाईलचा. पण आणि मग काय झालं, ते भाड्याने दिली गेली, ती विकत घेतली पहिल्यांदा ती 2 गाळे आणि पुन्हा भाड्याने दिली. ती भाडं कोण, आम्हीच, म्हणजे शिवशक्ती बँकेनेच ती भाड्याने घेतली. चेअरमन माझी जागा मीच घेतोय ते आणि भाडं मीच ठरवणार, असं काहीतरी प्रकार आहे बरं का. थोडं लाईटली घेऊ आपण जरा, कसं आहे सगळं गंभीर होऊ नका. मी जरा PG मारत असतोय, सांभाळून घ्या.
तर नंतर मग काय झालं, ते झालं सगळं डील, पण ऑडिटर म्हणले अरे असं कसं लाभार्थी झाले ना चेअरमन.
हो.
मग त्यांनी ती बदलली आणि आता कुणाच्या नावावर माहीत नाही, आवटे म्हणून कोणतर आहे तो म्हणतात ती बरं का, बघा ती कोण आहे ती, पण ती डमी असं माझं म्हणणं आहे. फक्त ही आता तत्कालीन ह्याच्यातून बाहेर निघायचं तर आपलाच माणूस आहे ना, म्हणजे मी म्हणायचं आपलं संतोष आपली भागीदारी तुझ्या नावावर करतो, पण भाडं मला द्यायचं बरं का, पाहिजे तर तुला 5-10% देईन, असलं काय असलं तर माहीत नाही. बरं आहे ना जोक? <laughs> सो तर ते बघा आता काय, म्हणजे मला माहीत नाही त्याचं. फाईल तपासायसाठी सर्व व्यवस्थापक उमाट्यांना म्हणलं कशाला रुमर, आपण बघू ना, हे आहे तर आहे, नाही तर नाही, डिक्लेअर करू, माझ्याकडे आलेली तक्रार आहे. त्यांनी नकार दिला उमाट्यांनी. आता नकार दिलं मग काळजी वाटते ना, खोटं खरं तर खोटं असतं तर आम्ही लगेच काढून टाकलं असतं याच्यातून, पण ते नकार दिल्यामुळे जरा शंकास्पद वाटतं. बघा, बोनस हा एक फार सेन्सिटिव्ह विषय. 2023-24ला सभासदांना ज्यांची 5 कोटी ते 6 कोटी इन्व्हेस्टमेंट आहे म्हणजे शेअर्समध्ये, त्यांना लाभांश शून्य दिला गेला. मागच्या वर्षीची गोष्ट सांगतो. त्याला कारण दिलं असं गेलं की NPA वाढलेला आहे आणि RBIचे रिस्ट्रिक्शन आहे, ते NPA वाढला तर देऊ नका तुम्ही लाभांश, बरोबर आहे. लाभांश म्हणजे काय, इंटरेस्ट नाही आहे ना, it is a काय म्हणतात टोकन ऑफ गिफ्ट, डिव्हिडंड, मग तो द्यायचं.
डिव्हिडंड. dividend.